आपल्या काही पारंपरिक पद्धती आहेत. पारंपरिक पद्धतीत काय आहे की जास्तीत जास्त भर लावणे,
आणि म्हणजे ऊसासारखंच आहे, जेवढं जास्त लागलं तेवढं जास्त
हो.
बरोबर. मग आता जास्तीत जास्त भर लावण्यामध्ये काय काय येतं की जसं जसं निंदतो आपण किंवा जसं जसं प्रॅक्टिस करतो
तुम्हाला चालू आहे गावाकडे पुढच्या वर्षी.
ट्रॅक्टरने.
30-40 दिवसानंतर, 30-40 दिवसानंतर आपण कमीत आपल्याकडे किती भर लावले जाते? 4 भरी लावले जातात, 3 ते 4.
चार झालेले आहे ऑलरेडी आमचे.
हा, मग आता जेव्हा आपले पहिले 1-2 वर्ष असतात ना तेव्हा आपल्याला अडचण नाही येत जास्त. पण आता हा जो पंजा आपण हे बेणं लावतो ना त्याला इथनं सगळे डोळे किंवा स्टंप बाहेर पडणार असतात. आणि जेव्हा आपण याच्यावर भर लावत जातो, जेवढी भर जास्त तेवढं त्यांना निघायला अडचण जास्त. तेवढी एकच भर पाहिजे सर. आणि ज्या तुम्ही 3-4 भर लावणार आहे ना त्या कशा लावायच्या? आता समजा तुमचं हे नाही, आता बघा इथे तुमचं बेन आहे, ऍक्च्युअल रूट झोन कुठे आहे तुमचा?
या थप्पीला थप्पी बसली पाहिजे.
इथे. मग हा रूट झोन तुमचा जसा जसा इकडे वाढेल ना तेवढं इकडे बेणं वाढणार आहे तुमचा किंवा तुमचा पंजा वाढणार आहे. म्हणजे आपण भर कशी लावली पाहिजे, इथनं माती काढली का ती इथे लावायची. म्हणजे तुमचा भर ही आडवी आडवी लावायची ना की उभी लावायची.
चाळीसगाव.
पंजा उभा वाढतो का?
चाळीसगाव.
आडवा वाढतो. मग त्याला वाढण्यासाठी खाली काय पाहिजे?
प्रॉपर आपलं 500 झाड लिंबूचे 10.
रूट झोन. आणि त्याला रूट झोन वाढण्यासाठी खाली रूट झोन वाढवायचा तर तुम्हाला बेड मोठा करावा लागेल.
कुठं?
म्हणजे थोडक्यात काय आहे की जर आपण 2 रो लावतो, बरोबर, जर 3 रो लावले तर काय होईल?
मित्राचं गाव आहे ना.
बेड मोठा होईल. तर तो बेड मोठा होत असताना जेवढे रुंदी घेईल ना तेवढे 2 रोला तुम्ही लावली पाहिजे.
आपल्या गावापासून जवळ.
म्हणजे जी काय आपण भर लावतो ती वरती न लावता साईड लावायची. आता हे तुम्हाला ढोबळ मानाने सांगितलं की मी पंजा आडवा वाढतो, रूट झोन आडवा वाढतो, त्यामुळे भर अशी लावली पाहिजे. पण टेक्निकल याच्या मागे रिझन काय आहे, ज्या काही मित्र जीवाणू आहे, मित्र बुरशी, आता तुम्ही वापरला असेल जसं रूट मित्र किट वापरलाय, त्याच्यामध्ये ट्रायको, सुडो, बॅसिलस, त्याच्यानंतर पॅसिलोमायसिस किंवा ह्युमिक, सीविड, जे काही 6 घटक आहेत. आता हे काय करतात, त्यांना जगण्यासाठी काय गरज आहे बुरशांना किंवा जीवाणूंना ऑक्सिजन गरजेचं आहे. मग आता पहिला जो 5-6 इंचाचा थर असतो तिथे हवा खेळती राहते, खोलवर हवा राहते का? नाही राहत. मग जेवढं आपण त्याला माती लावू तशा खोल भाग वाढत चालला, मग रूट झोन आपला कुठे चालला? खालच्या बाजूला. जेवढा रूट झोन खाली जाईल तेवढं त्याला जीवाणूंचा सपोर्ट कमी मिळणार आहे. मग त्यासाठी जेवढं त्याला तुम्ही हवेशीर ठेवाल तेवढं चांगलं. आणि त्यातल्या आपलं जे पीक जे आपण हार्वेस्ट करणार आहे ते आपलं फळ कुठे आहे? जमिनीच्या आत आहे. मग जे फळ जमिनीच्या आत असतं त्याला जास्तीत जास्त हवा आणि मोकळा सूर्यप्रकाश असला पाहिजे. म्हणजे आता समजा आपण दाट लागवड केली, दाट लागवडीने काय होतं की सूर्यप्रकाश कमी पडतो. मग सूर्यप्रकाश कमी पडला तर कोणाचे? शत्रुबुरशांचं प्रमाण वाढतं. शत्रुबुरशांना अंधार पाहिजे, 15 डिग्रीपेक्षा लो टेम्परेचर पाहिजे आणि दाट आर्द्रता पाहिजे, ह्युमिडिटी पाहिजे. मग जिथे दाट लागवड आहे, बेडचं अंतर कमी आहे, हवा खेळती राहणार का मध्ये? नाही राहणार. मग हवा कमी खेळती राहिली तर मग हवा डिस्टर्ब नाही झाली तर तिथे ह्युमिडिटी वाढणार. ह्युमिडिटी आर्द्रता म्हणजे काय, आपण जे पाणी दिलंय त्याची वाफ होऊन ती तिथे साचली. जसं आता कोंबडी अंड्यावर बसून कसं उबदार वातावरण तयार करते त्यामुळे ते जीव तयार होतो. मग तसं जीव इथे तुम्ही इथे मध्ये हात घालून बघा, तुम्हाला एकदम दमट वाटेल. आता इथे हवा खेळती, चांगलं तुमचं नियोजन चांगलं आहे, त्यामुळे सगळे रिझल्ट एकदम सुंदर.
अद्रकला किती फुट सरी पाडावं?
ती आता आपण किती पाडता, तुम्ही 4.5 पाडतात, ती कमीत कमी 5.5-6 फुटाच्या वर असली पाहिजे.
बर.
5 तरी पाहिजे.
अच्छा, सुरी ही कशा सरी सूर्याखाली पाडाव का सव्वाची पाडाव?
हा, आता बघा सूर्य तुमचा असा चाललाय, बरोबर.
अच्छा, हां.
आता सूर्य असा चाललाय तर बेड जर तुमचा असा असेल तर त्याला 180 डिग्रीचा सूर्यप्रकाश मिळेल. आता सूर्य असा चाललाय तर बऱ्यापैकी इथे तुम्हाला एका बाजूला सगळी सावली भेटेल. जर तुमचे बेड असे राहिले ना तर तुम्हाला सूर्यप्रकाश,
पण प्लॉटच्या हिशोबाने सर
राऊंड मध्ये
हा प्लॉटच्या हिशोबाने करू शकता तुम्ही. पण जर आता टेक्निकली जर गेलं तर आता बघा आपल्याला इथेही सूर्यप्रकाश पाहिजे आणि इथेही सूर्यप्रकाश पाहिजे. मग आता हा सरी जर अशी तुम्ही ठेवली ना तर त्याने तुम्हाला फायदा काय होणार, इथे पण सनलाईट लागेल, इथे पण सनलाईट लागेल आणि तिकडून पण सनलाईट लागेल, म्हणजे तिन्ही बाजूने सनलाईट लागेल.
म्हणजे सूर्य अशी पाहिजे थोडक्यात. हा, तर बेनिफिट.
मग काय होतं की जे काही जिथून इथे स्टंप निघतात बघा, खालून पिवळा पिवळा होत जातो, सॉफ्ट रॉट, नंतर पिवळा पिवळा होतो आणि खाली सडून जातं.
चढून
मग ते का बरं होतंय आपलं की कुठेतरी सूर्यप्रकाश कमी. मग अशा जेवढं तुम्ही आयडियल ठेवाल, कारण की कसं आहे आपले मॅनेजमेंट, आपल्या प्रॅक्टिसेस, आता त्याच्यात आपल्या जीवाणूंचा वापर, रूटमित्र किट, अन्न किट किंवा जे काही तुम्ही वापरले, रिचार्ज पॉवर दिले, सगळे वापरले, त्याचा रिझल्ट तुम्हाला येणार. आणि तुमच्या स्वतःचा अनुभव पण खूप महत्वाचा असतो. तुम्हाला माहिती आहे कधी वेळ, आता तुम्ही वेळीच जर समजा निंदणी खुरपणी करताय, त्याने काय होतं इनडायरेक्टली आपल्याला वाटतं की कोणी कोणी शेतकरी आपण कसे असतो की एकदम नीटनेटकं पाहिजे, कोणी कोणी असतं थोडंसं वरती येऊ द्या का बाळ मग काढू.
हा, व्यवस्थित पाहिजे.
पण मग काय होतं की माती डिस्टर्ब नाही होत. तुम्ही जेवढं वेळोवेळी काढाल ना, जेवढी माती इथं डिस्टर्ब करा, आता ही माती बघा केवढी मोकळी आहे, जर एवढी अशी मोकळी माती असेल तर ऑक्सिजन, हवा एकदम मोकळी खेळती राहील, तुम्हाला काहीच अडचण नाही. मग त्यामुळे याच्यासाठी खत व्यवस्थापन काय करायचं, पाणी व्यवस्थापन काय करायचं, जीवाणूंचा वापर कसा करायचा, ह्या नंतरच्या गोष्टी. पहिले सुरुवात आपलं बेने प्रक्रिया, त्याच्यानंतर बेनं कसं साठवायचं
बेने किती 8 क्विंटल पर्यंत
आणि साहेब ते बेणं आडवं ठेवायचं उभं ठेवायचं ती एक शंका कधी लागवड.
लागवड करताना नाही, जसं त्याला जसे डोळे ना त्या पद्धतीने ठेवायचं.
हां,
डोळे वर आले पाहिजे.
काही असे उभे ठेवतं.
आता समजा आपल्याला किती 35-40 ग्रॅमचं बेणं आपण तोडलं आणि त्याला साधारणतः 5 ते 7 डोळे आहे, मग ते तुम्हाला कसे आहेत जनरली आडव्या पद्धतीने जास्त असतात. मग ज्या बाजूला वरती डोळे ना त्या पद्धतीने ते ठेवायचं.
हां,
तर
आणि आणि लागवड करताना बेड ओला करून लागवड करायची.
काही शेतकरी असे उभं कुठे ठेवतं.
हो, ते पिरियड.
हां
बरेचसे शेतकरी काय करतात, जेवढे मी बघितले पहिले टाकून देतात. आता मोठं क्षेत्र आहे समजा, आता इथं तुमचं किती आहे, 5-7 एकर आहे, किती एकर आहे समजा, हे 8 एकर आहे.
समजा 8 एकर.
8 एकरला तुम्हाला कसं परवडेल, सगळं बेणं टाकून द्यायचं, एक टीम गाडत जाईल, एक टीम टाकत जाईल. याच्यात मग तुमचं पाण्याचं नियोजन जर लेट झालं तर त्याला वाढीला अडचण कमी येऊ शकते.
नाही, आता मे महिना राहतो ना, बेड वल्ले करूनच.
बेड ओले करूनच करायचं. आणि दुसरं जे काही तुम्ही बेणं साचवलंय ते बेणं शक्यतो, आता हे बेणं तुम्ही कुठून परचेस केलंय का तुमचंच बेणं होतं?
स्वतः घरचंच.
हा, म्हणजे 2 वर्षापूर्वी आपल्या नांदगाव
हा, मग आता तुम्ही स्वतःच, हा, आता तुम्ही 2 वर्षापासून घरी करताय, तर याचा अर्थ काय, स्वतःचं बेणं असल्यावर आपण काळजी तशी घेणार. मग त्यामुळे आपलं बेणं कुठून व्हरायटी बाहेरून जरी आपण आणली, पण प्रयत्न काय करायचा की त्याची ट्रीटमेंट आपण एकदम प्रॉपर केली पाहिजे.
आपले लागण झाल्यावर बियाणं झाकायला त्याच्यावर माती किती पडली पाहिजे? पहिले छूट आपण जे करतो तुम्ही म्हणता माती जास्त पडल्यावर कोंब वर येत नाही, मला हे पटलं असं.
पण हा, लागण केल्यानंतर 5 ते 6, 5 ते 6, 5 ते 6 इंच. एक प्रॅक्टिकल प्रयोग काय करायचा, लागवड जेव्हा आपण करतोय तेच बेणं घ्यायचं आणि घरी ठेवायचं, घराजवळ ठेवायचं आणि त्याला ओलावा ठेवायचा.
हां,
त्याचे तुम्हाला 12-15 स्टम्प्स पहिल्या 15 दिवसात येतील.
बरं, अद्रक घ्यायच्या अगोदर जमिनीमध्ये पहिले पीक कोणतं घ्यावं लागेल साधारण थोडी माहिती द्या फक्त आम्हाला.
त्याच्या हा, आता समजा आपला कांदा राहतो आणि त्याच्यात कांद्यातनं आपल्याला उत्पन्न घेतंय, आपल्याला मिळतंय, तर मग त्यामुळे आपण कांदा केला तरी चालतो,
अच्छा,
हरभरा सगळ्यात योग्य आहे का?
हरभरा केला तरी चालतो. कुठलंही पीक का जे कमी ताकद ओढेल. आता कांद्याचा बल्ब तयार होतो तो काय त्याचा रूट झोन एवढंच असतो, तेवढ्याच ठिकाणचं पोर्शन घेतो.
बर.
म्हणजे याच्यात कुठले पीक टाळायचे का जे तुमचं सगळ्याचा जमिनीचा कस काढून घेतील असे.
अच्छा.
किंवा समजा आता तुम्ही मका लावताय, मग मका तुम्ही याच्यात रोटर करून टाकली तर अजून अतिशय बेटर. किंवा जेवढं तुम्ही कमी लावाल ना तेवढं अजून चांगलं निघेल. कारण की तो एकदा तो पंजा डेव्हलप व्हायला लागला ना सर, तर तो पिकअप खूप घेतो. आणि तेच जर कसं असतं आता यांना एकमेकांशी समजा हे बोलत नाही, पण हे कसे बोलतात रूट्सद्वारे.
हा, वा, जमिनीतूनच.
आता समजा हे बेन आहे आणि हे बेन आहे, या दोघांचे रूट एकमेकांच्या जवळ आले का संपर्काद्वारे कॅल्शियमचं काम काय रूट झोनद्वारे मेसेज पाठवणं, मग ते काय चर्चा करतात,
आणि ही आता ही गर्दी झाली म्हणजे खालचं अन्न शोषण्याची काही संख्या जास्त झाली म्हणजे ते वाटूनच जाणार ना.
हा नाही ते पण, आणि ते काय करतात मग कधी कधी व्हेजिटेटिव्ह ग्रोथ जास्त होते, कॉम्पिटिशन होते ना. आता समजा याला सूर्यप्रकाश कमी मिळणार आहे, मग तो काय करतो, तो वरती वरती येत जातो. म्हणजे सूर्यप्रकाशामुळे कॉम्पिटिशन होते. जंगलात बघा उंच झाडं जगतात, खालचं काहीच जगत नाही. मग इथे पण प्रयत्न काय होतो काय वरती वरती चढायचा. तेच जर तुम्ही त्यांना दूर ठेवलं मग त्यांचा रूट झोन आडवा वाढतो. रूट झोन असा नाही वाढला पाहिजे, बेडमध्ये आडवा वाढला पाहिजे. आता समजा आता आपण इथे असं इथे सगळं मोकळं काढलं, आता हा रूट झोन आहे बघा, एकदम पांढरा शुभ्र मोकळा रूट झोन आहे. आता हाच रूट झोन कुठे आपण 4-5 इंच माती मी काढली बरोबर, तीच जर माती इथे राहिली असती आज अशी, तर रूट झोन अजून राहिला असता. आणि जेवढा रूट झोन जास्त तेवढी वाढ जास्त. म्हणजे आपण काम कशावर करायचं, रूट्सवर. कारण की बघा आता समजा आपल्याला इथं हार्वेस्टिंग करायची, आता इथं आपण 10 लेबर आणले, जमेल का आपल्याला? नाही जमणार. जेवढे लेबर जास्त तेवढे काम जास्त. रूट झोन काय आहे त्यांचं थोडक्यात लेबर प्रमाणेच आहे सगळं, पाणी अन्नद्रव्य सगळं गोळा करणं आणि बाहेर काढणं.
मला एक म्हणायचं, सड लागायचं कारण काय?
सड लागायचं कारण तेच असतं सर की जे काही सड आहे, पिथियम, रायझोक्टोनिया, फ्युजरम, फायटोप्थरा या 4 बुरशी आहे.
हा, बर.
इनिशियल स्टेज असते ना, जेव्हा सुरुवातीची वाढ असते ना, तेव्हा पिथियम, रायझोक्टोनिया त्रास देतात. आणि नंतरची जी थोडंसं मोठं झाल्यानंतर प्रोडक्टिव्ह स्टेजला असेल तेव्हाची जी सड असते तर ती फ्युजरियम किंवा पिथियममध्ये असते. आता ह्या बुरशा कशा ओळखायच्या, म्हणजे माझ्याकडे कुठल्या बुरशीचा प्रादुर्भाव आहे किंवा जीवाणूच्या पण प्रादुर्भावामुळे सड येते किंवा त्याला आपण सॉफ्ट रॉट म्हणतो. तुमचं जे बेन आहे आता आपण कट करतो, कट केल्यानंतर जर तुमच्याकडे कुठेतरी पिवळा स्पॉट दिसतोय आणि ते समजा तुम्ही ते काढून पाहिलं आणि तिथे जे तुम्ही कट केलं तिथे ब्लॅक काळी अशी वाढ पाहायला तुम्हाला मिळाली, तर ती काळी वाढ काय असते? सॉफ्ट रॉट असतो, तो जीवाणूजन्य असतो, बुरशी नसते ती. आणि जर ते स्टंप आहे पिवळे पिवळे पडत चालले, खालून पळत पळत वरपर्यंत पिवळा येतोय, तर ती फ्युजरियम बुरशी असते. असं म्हणजे वेगवेगळ्या बुरशांचा प्रादुर्भाव किंवा जीवाणूंचा प्रादुर्भाव आपल्याला ओळखता आला पाहिजे, त्यानुसार नियोजन आपण करायचं. त्यानंतर त्याच्यामध्ये स्पॉट ऍप्लिकेशन्स ते आपण केलं तर त्याचा रिझल्ट अजून चांगला मिळेल.